कळवण तालुक्यातील विविध गावांमध्ये आदिवासी बांधवांचे कुलदैवत डोग्यादेव भाया उत्सवाची सुरुवात मोठ्या उत्साहात झाली असून या पारंपरिक उत्सवाच्या निमित्ताने आदिवासी संघटनेचे पदाधिकारी व काँग्रेस पक्षाच्या आदिवासी सेलच्या पदाधिकाऱ्यांनी गावोगाव भेटी देत आदिवासी परंपरेचा जागर वाढविला. या भेटीदरम्यान काँग्रेस आदिवासी सेलचे जिल्हाध्यक्ष राम चौरे, तालुकाध्यक्ष के. के. गांगुर्डे, सरचिटणीस योगेश गायकवाड, बबन कोल्हे, वकील निलेश ठाकरे, रंगनाथ महाराज, कनाशी गटाचे जिल्हा परिषदेचे इच्छुक उमेदवार शीतल महाजन, पुनद नगरचे जिल्हा परिषदेचे इच्छुक उमेदवार मंगला चौरई, अभोणा गटातील जिल्हा परिषदेच्या इच्छुक बेबीताई गांगुर्डे, पुंजाराम खांडवी, सुरेश गायकवाड, रामदास पवार आदी मान्यवर उपस्थित होते. पदाधिकाऱ्यांनी अलखाणी, सुळे, पुणेगाव, चिरापाडा, जामुनपाडा, पिपळा बुद्रुक, भांडणे, नाळीत, इंशी, देसराणे, रवळजी, ककाणे, दरेभणगी या गावांसह तालुक्यातील इतर वस्ती पाड्यांना भेट दिली. या भेटीत आदिवासींच्या पारंपरिक रूढी, श्रद्धा व सांस्कृतिक मूल्यांविषयी जनजागृती करण्यात आली. विशेष म्हणजे गावक्यांना चंद्र, सूर्य, नागदेव, निसर्ग या देवतांच्या प्रतिमा व भोपा माऊली, टापरा माऊली यांना ड्रेस भेट देत आदिवासी संस्कृती जपण्याचा संदेश देण्यात आला. यावेळी बोलताना राम चौरे यांनी सांगितले की आदिवासी समाजाची ओळख ही निसर्गाशी नाते जोडणारी आहे. डोग्यादेव भाया उत्सव हा त्या परंपरेचे प्रतिनिधित्व करणारा उत्सव असून भावी पिढीपर्यंत ही संस्कृती पोहोचवणे ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. गावक्यांनीही पदाधिकाऱ्यांच्या या उपक्रमाचे स्वागत करत उत्सव अधिक उत्साहात साजरा करण्याची तयारी केली आहे. सध्या कळवण तालुक्यात विविध गावांमध्ये डोग्यादेव भाया उत्सवाची धामधूम सुरू आहे.
मंडळी असेल त्यांनी सहभाग घेतला पाहिजे, तर ही परंपरा पुढे जाईल. हा एक भाग. दुसरी गोष्ट, हे डोंगरे देव का बसवतात? हे आपल्या पूर्वजांचे जे काय डोंगरामध्ये घरं होते, गुहा होती, जे काय असेल ते त्याचं देणं आहे आपल्याला. त्या जंगलापासून आपल्याला फूल, फळं, पात, तारा, पक्षी, प्राणी हे सगळं मिळतं, म्हणून त्याची पूजा.
विचारी.